नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत खळबळजनक बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवारांनी बाजी पलटली, अजित पवारांना मोठा धक्का. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. उत्तर महाराष्ट्रातील अजित पवार गटाचा एक आणि काँग्रेसचा एक आमदार शरद पवार गटात जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला अर्थातच शरद पवार गटाला मोठे यश मिळाले आहे, त्यामुळे या हालचाली सुरू झाल्या असल्याचे सांगण्यात येत आहे. उत्तर महाराष्ट्रात शरद पवारांना लोकसभा निवडणुकीत चांगले यश मिळाल्याने या आमदारांनी शरद पवार गटात पक्षप्रवेश करण्याची माहिती आपल्याला मिळत आहे. अजित पवार गटाच्या एका आमदाराने लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाचे काम देखील केले होते. त्यांचा आता शरद पवार गटात प्रवेश निश्चित असल्याची माहिती देखील आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारच्या पक्षप्रवेश होतील का? येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारेल? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.